या कार्यक्रमात आज आपण ज्यांच्याशी संवाद साधणार आहोत त्या विख्यात लेखिका, संशोधक आणि शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या एक शिक्षणतज्ज्ञ म्हणून डॉक्टर सिसिलिया कार्व्हालो आपल्या इथे आलेले आहेत. जळालेल्या जंगलावर मौनाची खपली धरली गेली आहे, मी केव्हाची शोधते माझी जागा घरातल्या कोनाकोपऱ्यात, असं तुम्ही एका कवितेमध्ये म्हटलेलं आहे. आणि ह्या कवितेचा जो आशय आहे, आशयसूत्र आहे, तेच आशयसूत्र धरून तुम्ही तुमचं टिपवणी नावाचं आत्मकथन हे आत्ताच अलीकडे प्रकाशित झालेलं आहे, जे एक मराठीतलं वेगळं आत्मचरित्र म्हणून बघता येईल. त्याचे वैशिष्ट्य नंतर आपण सांगूया, बोलूया. पण मला सांगा की तुम्ही ही जागा नंतर शोधलीत, आपली आपण निर्माण केलीत आणि मराठी साहित्यामध्ये आज एक आपलं स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. हे करत असताना तुम्ही म्हणजे तुम्ही कथा लिहिल्यात, कविता लिहिल्यात, कादंबरी लिहिली, बालसाहित्य लिहिलं, संशोधन केलं. हे करत असताना तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, म्हणजे महाराष्ट्राचं सांस्कृतिक धोरण समिती होती त्याच्यावर पण तुम्ही सदस्य होता. आता तुम्ही राज्य मराठी विकास संस्थेच्या सदस्य आहात, साहित्य संस्कृती मंडळाच्या सदस्य आहात, गांधी मेमोरियल ट्रस्ट जे आहे पुण्याचं त्याच्या सदस्य आहात, कुसुमाग्रज प्रतिष्ठान, म्हणजे ज्या काही मान्यवर संस्था आहेत वाङ्मयीन आणि ज्या दिशा देतात समाजाला सांस्कृतिक आणि एकंदरीत साहित्याची, त्या संस्थांमध्ये तुम्ही काम करता. पण टिपवणीमध्ये तुम्ही असं म्हटलं आहे की माणिकपूरसारख्या खडकाळ प्रदेशामध्ये तुम्ही राहिलात इतकी वर्ष आणि सगळे ते दिवस कष्टाचे होते पहिले, घरादारात तुमच्या दे ते सगळं तुम्ही टिपवणीमध्ये ते सगळं थेंब थेंब पाणी, टिपवणीचा अर्थ आपण सांगूया प्रेक्षकांना की वाडवळी शब्द आहे हा, आणि हे थेंब थेंब पाणी नाही तर ते तळं आहे असं माझं म्हणणं आहे, बरं का. ह्याच वेळी तुम्ही मामाचं गाव तुमच्या जे मूळ गाव, ती हिरवीगार वसई, म्हणजे एकीकडे सगळा रखरखीत पट्टा आणि एकीकडे हिरवीगार वसई, हे सगळं तुमच्या पुढच्या साहित्यामध्ये पण दिसून येतं. तर हे सुरुवातीचे जे दिवस आहेत यातून तुमची जडणघडण झाली त्याबद्दल थोडं सांगा.
नमस्कार. तुम्ही खूप छान सांगितलीत, म्हणजे ही पार्श्वभूमी तुम्ही तयार केलेली आहे. टिपवणी हे आत्मकथन आहे, म्हणजे अगदी बालपणापासूनचा सगळा प्रवास आहे त्याच्यामध्ये. आणि तुम्ही जो विरोधाभास सांगितला तो विरोधाभासही तिथे दिसून येतोय. म्हणजे खूप खडकाळ प्रदेश आणि गावाचं नाव माणिकपूर, म्हणजे एक माणिक त्या दगडातून <laughs> आलेलं अशा प्रकारचं हा एक भाग.
खरंय.
आणि खडकाळ प्रदेश असल्यामुळे तिथे पाणीच नाही.
जे विहिरींना पाणी असायचं ते इतकं तळाशी असायचं की ते झरे त्याला वळणं असं आपण म्हणायचो की ते झरे पाझरल्याशिवाय आपल्याला पाणी मिळत नसे. अशा गावामध्ये आम्ही राहत होतो आणि विहिरीवर आमचे नंबर लागायचे पाणी आणण्यासाठी, तर दोन दोन तीन तीन दिवसांनी नंबर लागायचे आमचे. त्यामुळे थेंब थेंब, टिप टिप म्हणजे थेंब आणि वणी म्हणजे पाणी, त्यामुळे थेंब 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 पाणी पोहऱ्यामध्ये येईल तशा पद्धतीने आम्ही हे पाणी भरत होतो. परंतु त्या अत्यंत पाण्याचं दुर्भिक्ष असलेल्या अशा या प्रदेशामध्ये पाणीदार माणसंसुद्धा जन्मास आलेली होती.
क्या बात है, क्या बात है, वा.
तर हा सगळा भाग याच्यामध्ये होता. परंतु ही पार्श्वभूमी सांगत असताना मला असं सांगायचं आहे की त्या माणिकपूरमधलं एक छोटं गाव आणि त्या गावाचं नाव बरामपूर, की ज्याच्यामध्ये राम आहे परंतु वस्ती सगळी ख्रिस्ती.
बर बर बर.
हाही विरोधाभास.
मराठी भाषा ख्रिस्ती समाज. हो,
हो, मराठी भाषक अशा प्रकारचा ख्रिस्ती समाज होता.
राईट.
त्यामुळे आम्हाला एका बाजूला मराठी आगरी समाजाचे समूहाचे लोक राहत होते, दुसऱ्या बाजूला दहा बारा अशा प्रकारची ख्रिस्ती घरं होती आणि त्याच्या पलीकडे माणिकपूर एक गाव होतं.
हं, हं, हं,
आणि त्या गावामध्ये राहत असताना आम्हाला असं दिसून यायचं की चर्चच्या एका बाजूला चर्च आहे, एका बाजूला मंदिर आहे आणि एका बाजूला त्या तळ्याच्या काठा, चर्चच्या बाजूला तळं आहे, मंदिराच्या बाजूला एक तळं आहे.
हं.
त्या मंदिराच्या बाजूला तळ्याच्या काठावर काही भगवी छाटी पांघरलेले असे साधू राहायचे आणि आमच्या चर्चच्या बाजूला सफेद वस्त्र घातलेले धर्मगुरू आणि धर्मभगिनी राहायचे.
बर. म्हणजे ही सांस्कृतिक जैवविविधता तुम्ही सुरुवातीपासून अनुभवलेली आहे.
जैवविविधता. हो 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 हो. त्यामुळे असं ते दृश्य बघितल्यानंतर असं वाटायचं की या गावात पाणी नाही आहे, परंतु एका बाजूला जणू काही झेंडूची फुलं भगव्या रंगाची फुललेली आहेत आणि दुसऱ्या बाजूला जणू काही एक शुभ्र रंगाची रोझरी आपल्याला दिसायची.
वा वा वा, क्या बात.
आणि इथूनच मला असं वाटतं की सांस्कृतिक एकात्मतेचं बीज तिथे पडलं गेलं.
हं, हं, हं,
त्यामुळे सगळी वस्तू म्हणजे मराठी, मुळात मराठी असलेले लोक आणि मराठी भाषक अशा प्रकारचा ख्रिस्ती समाज यांची संस्कृ सांस्कृतिकदृष्ट्या खूप एकता दिसून यायची आणि एकमेकांच्या घरी आम्ही जायचो, सणावाराला आम्ही जात असू आणि त्यामुळे आम्हाला ते आमच्यापेक्षा वेगळे असे कधी वाटलेच नाहीत.
हं.
त्यांची भाषा थोडीशी वेगळी होती, आमची वाडवळी भाषा होती, त्यांची आगरी भाषा होती आणि त्याच्यातूनही आम्हाला सांस्कृतिकतेचा एक छान असा समतेचा धडा आम्हाला मिळत गेला.
बिलकुल.
आणि आमच्या जन्मापासून जे बॅप्टिझम हा नामकरण विधी जो असतो चर्चमध्ये, त्याच्यासाठी आमच्याकडे धर्म आई आणि धर्म बाप असायचे की आई वडिलांच्या व्यतिरिक्त ते त्यांना चर्चमध्ये घेऊन जायचे.
हां हां हां.
परंतु त्याचबरोबर या मराठी समाजातले, आगरी समाजातले आमचे काही बां बांधव जे होते ते आमच्या आईवडिलांनी नवीन नातेसंबंध निर्माण केलेले असायचे आणि ते धर्म आई आणि धर्मबाप म्हणून त्यांच्याबरोबर साक्ष देण्यासाठी चर्चमध्ये सुद्धा जायचे.
अच्छा. बरं बरं.
इतकं एकोपा या समाजामध्ये होता.
एकोपा होता.
अशा समाजात आम्ही वावरलो, परंतु दारिद्र्य दोन्ही समाजामध्ये होतं.
बरं.
गरिबी होती आणि शिक्षणाची सोय थोडीफार अशी होती आणि गावातच शिक्ष शाळांची सोय असल्याकारणाने आम्ही गावातल्याच मराठी शाळांमध्ये शिकलो. त्यामध्ये तिथेसुद्धा वेगवेगळ्या समाजातले समूहाचे लोक होते आणि अशा पद्धतीने आम्ही वाढत असताना मला एक दिसून आलं की मी कॅथोलिक पंथीय ख्रिस्ती समाजामध्ये जन्मास आलेले होते.
हं.
अत्यंत धार्मिक अशा स्वरूपाचं हे कुटुंब आणि या कुटुंबामध्ये आमच्या एकूणच कुटुंबामध्ये म्हणजे आमचे चुलते असायचे, काका मामा वगैरे हे जे सगळे एका ठिकाणी असायचे वसईमध्ये. आमच्या कुटुंबातले एकूण दहा जण म्हणजे आठ आमच्या बहिणी या धर्मभगिनी होत्या, साध्वी होत्या आणि दोन प्रीस्ट होते.
हं. बरोबर.
त्याच्यापैकी एक जण तर बिशप पदापर्यंत पोहोचलेला होता.
हो.
तर इतकं धार्मिक.
सिसिलिया, आणि ह्याला जोडून एक प्रश्न विचारतो. तुम्ही म्हणालात की ध म्हणजे विशेषतः कॅथोलिक ख्रिस्ती समाजामध्ये विशेषतः महिलांचं असं असतं की एकतर तिने लग्न करायचं किंवा धर्मभगिनी व्हायचं, हे दोनच पर्याय, बरोबर? हे दोन्ही पर्याय थोडासा बाजूला ठेवून तुम्ही एक स्वतःचं स्थान निर्माण केलं, लग्न न करताही क्वालिटी लाईफ कसं जगता येतं हे तुम्ही दाखवून दिलं, बरोबर? तर हे तुमच्या मनामध्ये कुठून आलं आणि तुम्ही हे सगळी वाटचाल पुढची कशी केली?
हो, तेच सांगायचं आहे मला की कुटुंबामध्ये इतकं धार्मिक वातावरण होतं की आमच्या इतक्या आठ बहिणी जर नन झालेल्या आहेत, साध्वी झालेल्या आहेत, त्यामुळे लहानपणापासून आणि ख्रिस्ती संस्कार असल्याकारणाने, चर्चचे संस्कार असल्याकारणाने, अत्यंत धार्मिक कुटुंब असल्याकारणाने मला ही बालपणापासून वाटत होतं की मला साध्वी बनलं पाहिजे, मला साध्वी झालं पाहिजे.
हं, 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 हं. बरं बरं.
आणि अनेक वर्षापर्यंत त्याचं गारूड माझ्या डोक्यात इतकं होतं की त्यामधून बाहेर पडायला मला खूप वेळ लागला. परंतु त्यानंतरसुद्धा म्हणजे लग्न करणं किंवा साध्वी होणं याच्यापैकी एकही आयुष्य न पत्करता किंवा एकही मार्ग न पत्करता आपण वेगळा मार्ग पत्करावा असं मला जे वाटायला लागलं ते मला वाटतं की शिक्षणाचा प्रभाव होता.
हं.
आणि शिक्षणामुळे मी सतत पुढे जात होते आणि शिक्षणामध्ये मला जरा गती होती, जरा म्हणजे फार गती होती.
हं. हं. आणि तुम्ही साहित्यामध्ये विजयाबाई राजाध्यक्षांनी तुमच्या कवितेबाबत म्हटलेलंच आहे की ही एक अशी कवयित्री आहे की जिने स्वतःची वाट स्वतः निर्माण केली. ती ती कविता एक तुम्ही सादर करावी.
कवितेचं नाव आहे भाग्य. सतीची चिता विझून बाई स्वतःच झालीय ज्वाला, उडी मारते चालत्या गाडीतून सत्व सांभाळते होऊन जयबाला. बदामच्या राणीची ती गात नाही गाणी, अध्यात्माची गोळी घेऊन करीत नाही शुचिर्भूत आपली वाणी. झिजत्या वाहनांबरोबर बघते ती तळव्याच्या भेगा, तळहाताच्या गुळगुळीत झाल्या पाठीवर आखते नव्या रेघा. ती लिहिते कथा रात्रीच्या पोटात दडलेल्या चांदण्यांच्या, आसवांच्या सागरात बुडालेल्या मौक्तिकांच्या.
वा
ती नाही मोकळे करीत बासन वासनांचे, ती हुंगत हुंगत माग काढणाऱ्या कुत्र्यासारखी, ती वासावर फडा उभारणाऱ्या नागासारखी, ती पावसाळ्यात उगवणाऱ्या छत्र्यांसारखी.
आहा वा.
पावला एवढ्या जमिनीवर भाग्य लिहिणारी ती, तिने कधीच विझवले चितेवरील सतीचे भाग्य, तिच्या सत्वाचे भाग्य तिने उजळले आहे.
आपल्या सत्वाचं भाग्य उजळवणाऱ्या सी डॉक्टर सिसिलिया कार्वालो यांच्याशी हा संवाद असाच पुढे चालू राहणार आहे.
तर
थोडीशी विश्रांती तोपर्यंत.
सगळ्यात स्वस्त असलेलं आणलंय बघ.
वा वा वा. दरवेळी पशु आहारावर मोठ्या प्रमाणात बचत करता.
पण हे उत्पादन कमी होतंय, त्याचं काय?
म्हणूनच बायकोचा एका सल्ला मनापासून खाऊ घाला. फक्त कपिला, देशाचा नंबर वन पशु आहार.
तराने पुराने.
या छोट्याशा विश्रांतीनंतर डॉक्टर सिसिलिया कार्व्हालो यांच्याशी हा संवाद आपण पुढे चालू ठेवूया. सिसिलिया, फादर स्टीफन त्यांना कोण ओळखत नाही की ज्यांनी मराठी भाषेची प्रशंसा केली आपल्या ख्रिस्तपुराणमध्ये की जैसी पुष्पा माझी पुष्पमोगरी की परिमळा माझी कस्तुरी तैसी भाषा माझी साजरी मराठिया, असं ज्यांनी म्हटलं.
त्या फादर स्टीफनची पण आठवण तुम्ही काढलेली आहे आणि म्हटलंय की त्यांचं बाकीचं सगळं ते कर्मकांड बघण्यापेक्षा आणि करण्यापेक्षा त्यांनी जी काय लिहून ठेवलं आहे ते परत परत अभ्यासण्याजोगी गोष्ट आहे. तुम्ही म्हणजे मराठी भाषक ख्रिस्ती समाज जो आहे, साहित्यिक आहेत, त्यांच्या जवळजवळ अडीचशे लेखकांच्या चारशे चौऱ्याऐंशी साहित्यकृतींचा पण हे खूप मोठं काम केलं तुम्ही. प्रसाद चिन्हे नावाचा तुमचा ग्रंथ अलीकडेच प्रकाशित झाला. तर हा जो आंतरधर्मीय सुसंवाद आहे तो ह्यातून कसा काय साध्य होतो त्याबद्दल थोडं सांगा.
मला असं वाटतं की आंतरधर्मीय सुसंवादाचा सूर सर्वप्रथम ऐकू आला तो फादर थॉमस स्टीफन्सच्या ख्रिस्त पुराणामध्ये. ख्रिस्त पुराण या नावातच हा आंतरधर्मीय सुसंवाद असल्याचं आपल्याला दिसून येतं, कारण एका बाजूला पुराण, श्रुती स्मृती आणि पुराण, तर आणि पुराण म्हणजे जे कधीही पुरं होत नाही, जे सतत नवीन होत राहतं.
बरं आहे, बरोबर, हो हो,
हां, आणि एका बाजूला ख्रिस्त ख्रिस्त चरित्र त्यांनी पुराणाच्या स्वरूपाने सांगितलं.
होत राहत.
तर तिकडनं हा जो सूर सुरू झाला त्याच्यामध्ये त्यांनी मुळामध्ये फादर थॉमस स्टीफन्स हे इंग्रज होते आणि ते जेझुइट धर्मप्रसारक होते. आणि ते जेव्हा गोव्यामध्ये आले तेव्हा त्यांनी इकडच्या भाषा ते शिकले आणि त्यांना असं वाटलं की ख्रिस्त चरित्र इकडच्या लोकांच्या बोलभाषेमध्ये द्यावं म्हणून ते कोकणी आणि मराठी वगैरे शिकले होते. त्यांनी जेव्हा हे ले लेखन केलं त्यावेळेला त्यांनी अनेक संकल्पना ज्या आहेत या संकल्पना त्यांनी हिंदू धर्मामध्ये प्रचलित असलेल्या अशा प्रकारच्या त्यांनी वापरलेल्या आहेत.
बर बर
इथूनच तो धर्म आंतरधर्मीय सुसंवाद सुरू झाला.
बरोबर,
ते रिद्धी सिद्धी असं म्हणतात, यमकोंड असं म्हणतात, प्रभावळ असं म्हणतात, वेद वेद पुराणाच्या ऐवजी सत्यप्रकाश वेद असं बायबलला म्हणतात.
हो, हो,
हां, तर अशा पद्धतीने ते लेखन जेव्हा करत जातात आणि त्यांनी जसा कृष्ण अर्जुन संवाद असावा त्याप्रमाणे त्याच्यामध्ये ख्रिस्त पुराणामध्ये एक ब्राह्मण आहे आणि तो सतत प्रश्न विचारतो आहे आणि त्याला उत्तरं दिली जात आहेत आणि ते तो ओव्यांच्या संदर्भात ते लिहित जातात.
हं, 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 बरं, हं,
तर अशा पद्धतीने हा संवाद पुढे पुढे होत राहतो आणि इतकं मराठीकरण त्यांनी केलेलं आहे त्याचं की आपल्याला असं वाटतं की एखाद्या चर्चच्या मनोऱ्यावर भागवत धर्माची पताका ज्याप्रमाणे असावी किंवा एखाद्या इंग्रज इंग्रजाने धोतर आणि कुर्ता वगैरे पांघरून आणि टोपी वगैरे घालून आपल्यासमोर यावं तसं त्यांनी ख्रिस्ताला समोर आणलेलं आहे.
अरे वा, क्या बात. हं, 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 हं,
आणि त्यामुळे पण त्याहीपेक्षा साहित्यिक त्याच्यामधले महत्त्वाचे जे भाग आहेत ना ते असे आहेत की आपल्याकडे विरामचिन्ह ही इंग्रजीतून आलेली आहेत असं आपण समजतो.
हं, हं,
फादर थॉमस स्टीफन्स हे इंग्रज होते आणि इंग्रजीचा त्यांचा अभ्यास होता आणि त्यांनी त्यांच्या मराठी लेखनामध्ये मराठी म्हणजे जरी त्यांनी रोमन लिपीत लिहिलेलं असलं, मराठी रोमन लिपीत लिहिलेलं असलं तरीसुद्धा आपल्याला असं दिसून येईल की त्यांचं जे एकूणच मराठी आहे त्या मराठीमध्ये त्यांनी ह्या संकल्पना तर सगळ्या वापरलेल्या आहेतच, पण ती विरामचिन्ह वापरताना त्यांनी गद्य प्रस्तावना त्यांनी लिहिलेली आहे.
हं, हं, हं,
ख्रिस्तपुराणाला गद्य प्रस्तावना लिहिलेली आहे आणि त्या प्रस्तावनेमध्ये त्यांनी विरामचिन्ह लिहिलेली आहेत. तर मराठीच्या विरामचिन्हांचे आधी आपण दंड देत होतो, दोन किंवा एक अशा प्रकारचे दंड श्लोकामध्ये किंवा ओव्यामध्ये देत होतो, आणि फादर थॉमस स्टीफन्सने ही विरामचिन्ह आणलेली आहेत मराठीमध्ये.
हं. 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 हं.
हे मराठीसाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे असं मला वाटतं.
बिलकुल. आणि पुढे ख्रिस्ती समाजीय मराठी साहित्य संमेलनं, मला वाटतं आतापर्यंत सत्तावीस संमेलनं झाली, परवाच नाशिकला झालं.
आणि सत्तावीस संमेलनं झालेली आहेत. हो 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 हे
आता ह्या संमेलनांचं काय महत्त्व, आवश्यकता आणि एकंदरीत आंतरधर्मीय सुसंवाद, पुन्हा एकदा मी त्याच्याकडे वळतो, त्याचं तुम्हाला वाटतं की तुम्ही सुद्धा एका संमेलनाच्या अध्यक्ष होता, बरोबर?
हो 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 मी बरोबर बरोबर.
तुम्हाला काय वाटतं ह्या संमेलनातून काय साध्य होतं?
हां, तर ख्रिस्तपुराणाचा संदर्भ मी पुढे अशा पद्धतीने आणते की नारायण वामन टिळकांनी, रेव्हरंड नारायण वामन टिळक यांनी ख्रिस्तायन लिहिलं.
हं, हं.
म्हणजे ख्रिस्तपुराण आणि रामायण या धर्तीवर त्यांनी ख्रिस्तायन लिहिलं.
बरोबर
आता ते मराठीच होते, पण त्यांच्यामध्ये सुद्धा दोन संस्कृतीचा संगम आहे.
होता, बरोबर.
हां, किंवा त्यांनी ख्रिस्ती धर्म स्वीकार केल्यानंतर त्यांच्यामध्ये झालेलं जे परिवर्तन आहे, किंवा त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुका नामक सेतूवरूनही मी तुझ्याकडे आलो ख्रिस्ता, असं जे म्हटलेलं आहे तिथेही आपल्याला तो सूर दिसून येतो.
हं. हं.
प्रसाद चिन्ह हा तुम्ही जो आधी एक प्रश्न विचारला होता त्याचं ही आपल्याला संदर्भ असा देता येईल की त्याच्यामध्ये चारशे चौऱ्याऐंशी पुस्तकं म्हणजे शंभर वर्षातली ही पुस्तकं आहेत.
हो, हो.
फादर थॉमस स्टीफन्सच्या पासून मध्ये मला वाटते एक दोन शतकं गेलेली आहेत आणि त्यानंतर जे लेखन झालेलं आहे त्यामध्ये कॅथोलिक पंथीय आणि प्रोटेस्टंट पंथीय अशा मराठी भाषक ख्रिस्ती समाजीय लेखकांचं जे साहित्य आहे त्या साहित्याचा म्हणजे कथा, कादंबऱ्या, चरित्र, आत्मचरित्र, पथनाट्य, विनोदी स्वरूपाचं साहित्य यांचे त्यांच्या पुस्तकांचा सारांश आहे त्याच्यामध्ये.
बिलकुल.
आणि त्याच्यामध्येही मला असं दिसून येतं की आपल्याला जे स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य म्हणजे आपल्याला संविधानाने दिलेलं स्वातंत्र्य जरी आपल्याला नंतरचं मिळालेलं असेल तरी त्याच्या आधीही त्यांनी हे स्वातंत्र्य घेतलेलं आहे लेखनामध्ये. ते मला पृष्ठभागावर आणणं जास्त महत्त्वाचं वाटलं. आणि हां, दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्यामुळे बोलींवरही बरंचसं काम त्याच्यामध्ये झालेलं होतं.
त्यासाठी तुम्ही हे काम केलं. बरोबर.
त्यामुळे त्या बोलींचा संदर्भ म्हणजे संशोधनात्मक स्वरूपाचं जे लेखन झालेलं होतं ते त्याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने हे सगळं म्हणजे मराठी भाषक ख्रिस्ती समाजीय लेखकांचं जे साहित्य आहे हे इतकं साहित्य आहे ते दुर्लक्षित जाऊ होऊ नये आणि फक्त हाताच्या बोटावर मोजण्या इतके ख्रिस्ती मराठी भाषक लेखक कवी जर लोकांना माहिती असतील तर आपल्यासोबत या लोकांनाही घेऊन जावं असं एक मला वाटलं आणि म्हणून मी ते सगळं साहित्य प्रकाशात आणण्याचा प्रयत्न केला.
आपण यापुढे त्या बोलीवर म्हणजे वाडवळी वाडवळी बोलीवर सुद्धा तुम्ही खूप काम केलं आहे, त्या संदर्भात पण आपण बोलणार आहोत. तोपर्यंत थोडीशी विश्रांती.
भारत में सालाना हजारों लोग हाथी पांव नाम की बीमारी की चपेट में आकर जीवन भर के लिए अपाहिज हो जाते हैं। मलेरिया की तरह ही हाथी पांव एक मच्छर के काटने से फैलता है और ये याद रखिए कि हाथी पांव का कोई इलाज नहीं है। गांव, शहर, अमीर, गरीब, हर जात और धर्म की रेखा पार कर किसी को भी अपनी जकड़ में ले सकता है हाथी पांव। पर डरे नहीं, इसका बचाव आसान है। साल में सिर्फ एक बार सरकार द्वारा दी हुई मुफ्त दवाएं खाएं और इस बीमारी से अपने आप को और अपने परिवार को बचाएं।
याद रहे, एम डी ए कार्यक्रम दस फरवरी से शुरू होकर दो सप्ताह तक चलेगा। दवा जरूर खाएं।
स्वास्थ्य एवं परिवार कल्याण मंत्रालय, भारत सरकार द्वारा जनहित में जारी।
मराठीमध्ये म्हणजे जे भारतीय बोलीभाषांचं सर्वेक्षण झालं, डॉक्टर गणेश देवींनी मोठं काम केलं आहे त्याच्यावर. तर मला असं आढळलं, आम्ही पण, मी आणि प्रेमानंद गजवींनी एक संपादन केलं बोलीभाषा चिंता आणि चिंतन. तर तो अभ्यास करत असताना असं लक्षात आलं की मराठीच्या जवळजवळ आज ज्ञात असलेल्या अडुसष्ट बोली आहेत आणि त्याच्यामध्ये वाडवळी बोली ही खूप महत्त्वाची बोली आहे.
हं.
तर वाडवळी बोली अमलान लेणे असं तुम्ही ग्रंथसिद्ध केला, तर वाडवळी बोलीची वैशिष्ट्ये.
हं.
नंतर हिंदोळा तुमचं पुस्तक आहे लोकगीतांचं, वाडवळी स्त्री जीवन दर्शन, त्याच्यातून सगळं दर्शन घडतं, बरोबर? त्याबद्दल सांगा.
बोली ह्या अम्लान लेणे असं जे मी म्हटलेलं आहे, बोली या कधी कोमेजून जाणाऱ्या नसतात. त्याच्यात खरा ताजेपणा हा भाषेचा जो आहे ना, हा बोलीभाषांच्यामध्ये आहे, बोलींमध्ये आहे, बोलभाषांमध्ये आहे. कारण आपण जी प्रमाण मराठी भाषा समजतो, ही प्रमाण मराठी भाषा कशी तयार झालेली आहे, तर हे छोटे छोटे गावातून येणारे जसे झरे असतात आणि एका मोठ्या नदीला जाऊन मिळतात, त्याप्रमाणे हे बोलीभाषांचे वेगवेगळ्या विभागातून, कारण प्रादेशिक भाषा आहेत.
बिलकुल. मी तर रक्तवाहिन्याच म्हणतो, बोली ह्या प्रमाण भाषेच्या रक्तवाहिन्या असतात, नाही का?
हो, अगदी बरोबर. हां, तर ते एकत्र येतात आणि त्यातून प्रमाण भाषा आपली निर्माण झालेली आहे. आणि बोलीभाषा, बोली ही आपल्या पूर्वजांची बोली आहे की ज्या आधारावरच आज आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. त्यामुळे त्या बोलींचा अभ्यास करावा असं मला वाटलं, कारण मी विद्यापीठ पातळीवर अध्यापन करत असताना आणि संशोधन करत असताना आणि अभ्यास मंडळाचे अध्यक्ष म्हणून जेव्हा काम करत होते तेव्हा मला असं वाटलं की वेगवेगळ्या भागातून मराठीसाठी विद्यार्थी आलेले आहेत आणि त्यांच्या बोलभाषा वेगवेगळ्या आहेत, तर त्यांना त्यांना त्यांच्या त्यांच्या भाषेचा अभ्यास करायला हवा. म्हणून आम्ही दोन चार भाषा अशा अभ्यासक्रमामध्ये लावलेल्या होत्या. त्याच्यामध्ये वाडवळी, आगरी, मालवणी अशा प्रकारच्या भाषा होत्या आणि त्या भाषेतलं साहित्य आपण विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमामध्ये लावलं. तर विद्यार्थ्यांना ते इतकं आवडलं की आपल्या आपण बोलीमध्ये शुद्ध अशुद्ध असं जेव्हा काही नसतं त्याच्यामध्ये, आपण प्रमाण मराठीमध्ये ल ळ वगैरे असा हा शब्द उच्चारला की आपल्याला असं वाटतं की तो अशुद्ध मराठी बोलतोय, पण अशुद्ध कोणत्याही भाषेमध्ये शुद्ध आणि अशुद्ध हा भाग नसतो.
काही नसतं, काय नसतं.
व्याकरणिक दृष्टी त्याच्यामध्ये असते, पण शुद्ध अशुद्ध असा भाग नसतो. आणि त्यामुळे बोलींचा अभ्यास व्हावा असं मला वाटलं. आणि बोलींमधून लोकसाहित्य जे आपल्या समोर आलेलं आहे, समाजाच्या समोर, त्याच्यातून समाजाचं दर्शन घडवलेलं आहे, स्त्रियांचं दर्शन घडवलेलं आहे.
बिलकुल.
आणि लग्न समारंभामध्ये जेव्हा या बोलीभाषेतली गीतं आपण ऐकतो त्यामधून त्यांनी स्त्रीचं समाजामध्ये असलेलं स्थान, म्हणजे पुरुषप्रधान संस संस्कृतीमध्ये स्त्रीला कशा पद्धतीने वागवलं जातं हे त्या बायांनी किती धीटपणाने सांगितलेलं आहे.
हो. हो ना.
आणि ते सगळं बाहेर यावं म्हणून मी व्याख्यानातूनही हे सगळं सांगत होते सतत.
तुम्ही असं नाही केलं, तुम्ही स्त्रियांची तर दखल तुम्ही घेतलीच, पण बालसाहित्य पण तुम्ही सवंगडी, तुई तुई, निरागसतेचा नजराणा, हे बालसाहित्याकडे कसं काय वळलं आणि तुमचा काय अनुभव, प्रतिसाद कसा मिळाला?
मला हो मला वाटते की ही दोन टोका आहेत. एका बाजूला ललित स्वरूपाचं लेखन आहे, संशोधनात्मक, आणि हे बालसाहित्य आहे. तर मला असं वाटतं की बालकांसारखं झाल्याशिवाय आपल्याला बालकांसारखं लिहिता येत नाही. निरागस मन, सकारात्मक अशा प्रकारचं मन आणि एक उत्सुकता असते की नवीन जाणून घेण्याची. तर त्यामुळे मला असं वाटलं की माझी भाचरं आजूबाजूला वावरत होती, कॉलेजमध्ये असताना जे विद्यार्थी होते तीही तशी कुमारवयीन अशा प्रकारचीच होती. त्यामुळे त्यांच्याबरोबर वा वावरत असताना ते जेव्हा त्यांचे अनुभव सांगायचे तर जे त्यांना व्यक्त करता येत नव्हतं ते मी व्यक्त करू शकत होते. आणि त्यामुळे मला वाटतं की त्याच्यातून बालसाहित्य निर्माण झालेलं आहे. आणि चरित्रात्मक स्वरूपाचं कुमार वाङ्मयासाठी हो निसर्ग आणि माणूस यांचा संबंध किंवा पंडिता रमाबाईंचं आणि सरोजिनी नायडूंचं चरित्र जे लिहिलं गेलेलं आहे ते त्या पातळीवरून मला असं वाटतं की एका बाजूला संशोधन पण आहे, पंडिता रमाबाईंच्या संदर्भात संशोधनही केलेलं आहे आणि कुमारवयीन मुलांसाठी चरित्र पण लिहिलं गेलेलं आहे.
हो, सरोजिनी नायडूंचं तुम्ही कुमार वाङ्मय हा चरित्र लिहिलं. हो. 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 बिलकुल बिलकुल.
तर अशा पद्धतीने हे विविध स्वरूपाचं लेखन मला वाटते झालेलं आहे.
केलं तरी पण तुम्ही ओळखल्या जाता मुख्यतः कवयित्री म्हणून.
हो हो.
हां, आणि विजयाबाईंनी तर म्हटलेलं आहेच, आणखी अनेक समीक्षकांनी म्हटलेलं आहे. तर ही तुम्ही कवितेतली वाट स्वतः तुमची निर्माण केली, शोधलीत. तर आपण या संवादाचा समारोप तुमच्या एका गाजलेल्या कवितेने करूया.
तर नदी नावाची कविता आहे.
हं.
शबरीने उष्ट्या केलेल्या बोरांची आणि ईवने उष्ट्या केलेल्या अंजिराच्या फळांची माला घालून नदी वाहते देवळाजवळून.
वा वा वा.
पायाच्या दगडालाच करते स्पर्श, निसटते हळूच, गात राहते पाण्याचं गाणं.
आहा.
पृथ्वीचा अंतस्त्राव आहे नदी, रात्रंदिवस ठिबकणारा, करतो धरतीला ऋतुमती.
वा वा.
देवळाला वळसा घालूनच जाणं पसंत केलं तिनं, जेव्हा मनुष्य जन्माची जीवनधारा गर्भात घेऊन फिरणाऱ्या बाईला गर्भागारातील प्रवेशाचा अटकाव केला तेव्हापासून.
बिलकुल.
तेव्हापासून ती खळखळत हसते आणि देवळाला वळसा घालून खळखळत निघून जाते. ती कधीच सांगत नाही कोणी उतरवली वस्त्र आपल्या काठावर, कोणी केली लगट पाण्याशी.
हां.
ती होत नाही चहाटळ, ती होत नाही चटोर, ती न्याहाळत नाही उघड्या देहावरच्या चांदण्या. तिचं सारं लक्ष आपल्या तळाशी पोहडायला आलेल्या चंद्रकोरीवर.
हम्म.
तिने झेललेले असतात आपल्या आरसपानी तळहातांवर देहातले कल्लोळ, मृतदेहावरील काळाची मोहर, तरीही ती लहरत जाते उगमापासून संगमापर्यंत.
वा. उगमापासून संगमापर्यंत, क्या बात.
नदी प्रौढ होत जाते, उसळत राहते, ना डोंगराचा हात धरते ना धरतीचा, झोकांड्या घेत एकांडी चालत राहते.
हम्म.
नदी झिरपत जाते मातीत, तेव्हा झरत राहते माणसांच्या डोळ्यातून, अन दुभंगलं मन की वाहू लागते दुथडी भरून. आभाळवेणा पेलून निळाशार होत जातं तिचं पाणी, हिरवे चुटूक काठांचे ओठ गाऊ लागतात नितळ गाणी.
वा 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 वा.
मग ती उमटते कैलासातून भागीरथी होऊन, ती उमटते कैलासातून भागीरथी होऊन, सियोनाच्या उदरातून जॉर्डन होऊन, जॉर्डन होऊन ती धरते तग, भागीरथी होऊन ती धरते तग.
क्या बात है.
देवळात पाऊल ठेवायची गरजच उरत नाही तिला मग, देवळात पाऊल ठेवायची गरजच उरत नाही तिला मग.
वा वा. डॉक्टर सिसिलिया, तुमच्या सृजनशीलतेची ही नदी अशीच वाहती राहो असं असंख्य दर्शकांतर्फे मी आपल्याला शुभेच्छा देतो. आपण इथे आलात आणि हा मनमोकळा संवाद साधलात त्याबद्दल Doordarshan Sahyadri वाहिनीच्या वतीने आपले धन्यवाद मानतो.
धन्यवाद. धन्यवाद.